केला जातो. पारंपरिक वासुदेव अहो तिची नाचण्याची सुद्धा पारंपरिक लकब असते, पारंपरिक वेशभूषा असते. पण हा कोणाच्या घराचा उद्धार केला नाही. अहो चालतं बोलतं महाराष्ट्रात लोकविद्यापीठ असा वासुदेव आहे, त्याने कुणाचा उद्धार केला नाही, जगण्याचं तत्वज्ञान सांगितलं नाही. पण म्हणजे असा पारंपरिक वासुदेव इथं मंचावरती येणार आहे बरं का. हा एवढा मोठा महोत्सव चाललेला आहे आणि पारंपरिकता सगळी आहे, मग पारंपरिक वासुदेव आलाच पाहिजे. चला तर म्हणजे असाच एक पारंपरिक वासुदेव येतोय येतोय पण त्याच्याशी बोलणारे जे मॅडम साहेब आहेत ना, ते अलीकडच्या काळातले, विज्ञान युगातले आहेत, एकविसाव्या शतकातले आहेत. त्यांना हे जुनं काही माहिती नाही आहे, पण तरी सुद्धा त्या वासुदेवावरती काय गप्पा मारतात, काय बोलतात ऐकूया आपण. पारंपरिक वासुदेव आणि अलीकडच्या काळातल्या मॅडम साहेब यांचा एक आपण सुसंवाद ऐकूया. पारंपरिक वासुदेव.
अरे या बाळ दुनिया बारण निघाली, कशी कली फिरली आणि घोड्यावरती चुन्नी चढली, ओळख नाही धरली. अरे पुत्रासाठी नवस केला गौतम ऋषीला, सोन्या चांदीचा पाळणा बाई देवानी तुडला. अरे नवस केला देव पावला, पोटी पुत्र झाला, हातात खेटर घेऊन बापाच्या अंगावर येला. शंभो शिव हर. बघूया वासुदेवाला धर्म घाला कोण माऊली येते का?
लिंबोनीच्या झाडामागे सेल्फी काढला ग बाई, आज माझ्या सेल्फीला लाईक्स का ग येत नाही? लिंबोनीच्या झाडामागे सेल्फी काढला ग बाई. तू कोण आणि केव्हा आलास?
तू सेल्फी काढत होतीस तवा चालू.
बरोबर, तुझं नाव काय?
माझं नाव वासुदेव,
वासुदेव हे नाव आहे की आडनाव?
हे पण नाव आहे, नाव आहे का नाव? वासुदेव म्हणजे साक्षात कृष्णाचा भक्त.
अच्छा, म्हणजे तुझ्या मिस्टरांकडे आलायस. थांब हं, बोलवते त्यांना. कृष्णा, ए कृष्णा.
हो बाई, इकडे या, इकडे या, इकडे या. तुमचा कृष्ण वेगळा आणि आमचा कृष्ण वेगळा. तुमचा कृष्ण बाई माणूस, हा माणूस बाई, आणि आमचा कृष्ण साक्षात देव.
हा हा हा.
त्याच्या नावाने दान मागतोय. दान द्या बाई, वासुदेवाला दान द्या.
दान म्हणजे काय?
ऐकलं का ताई? ही नव्या जमान्यातली बाई, हिला वासुदेव माहित नाही, दान काय द्यायचं माहित नाही. ओ बाई, चालेल काही देऊन या दान.
मला जाऊ द्या ना घरी, आता वाजले की बारा.
ऐकलं का? सकाळचे सहा वाजले, कानावर देवा दिकाची गाणी पडायची का? त्याचं मी बारा वाजवले. हो बाई, येताय ना?
मग चला चला.
काय
अहो, आमच्या वहे गावातच कार्यक्रम आहे, येताय ना तुम्ही तिकडे?
हो हो, बेल्हेचा उत्सव, लावणी महोत्सव, तमाशा महोत्सव आणि आता या वर्षीपासून लोककला महोत्सव.
हो हो, या वर्षी तर बरेच वेगवेगळे कार्यक्रम होणार आहेत, तुम्ही येताय ना?
वा वा वा, सगळ्यांचा संगम आहे. बर बर बर, येणार मी, पण दान आणलंस का तू?
अरे विसरलेच, दान म्हणजे नेमकं आणायचं तरी होतं काय?
ऐकलं का ताई? तिला दान सुद्धा माहित नाही. राहू दे, आता हिच्या घराण्याचा उद्धारच करतो. ही काय दान घेऊन येईल असं वाटत नाही. बाई, तुझ्या सासूचं नाव?
स्वाती.
स्वातीच्या नावानं दान पावलं. सासऱ्याचं नाव?
शशिकांत.
शशिकांतच्या नावानं दान पावलं. दान पावलं का दान पावलं, दान पावलं का दान पावलं.
तू नाचतोस मात्र भारी, तुझा व्हिडिओ काढून ना इन्स्टावरतीच टाकते.
म्हणजे माझा फोटो काढतेच म्हण की.
आता याला काय कळतंय व्हॉट्सअप, फेसबुक, इन्स्टा. नाच नाच, तुझा व्हिडिओज काढते.
हा, तुझं नाव काय म्हणालीस?
कल्याणी.
इधर कल्याणी दिसते. कल्याणी बाईनं धर्म केला, कल्याणी बाईनं धर्म केला, सुखी ठेवला देवारतीला, सुखी ठेवला देवारतीला, आई वाचून माहेर नाही, आई वाचून माहेर नाही, बापा वाचून उद्धार नाही, बापा वाचून उद्धार नाही, आणि गुरु वाचून ज्ञान नाही, गुरु वाचून ज्ञान नाही, दान पावलं का दान पावलं, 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 दान पावलं का दान पावलं.
हा वासुदेव मला किती काही मोलाचं तत्वज्ञान सांगून गेला, पण मी मात्र त्याची थट्टा केली. तुम्ही मात्र असं करू नका. दादी आले वासुदेवाला दान द्या व आपल्या हरवत चाललेल्या लोकसंस्कृतीचं जतन करा. धन्यवाद.
शेवटी का होईना या अलीकडच्या काळातल्या मॅडम साहेबांना उभरती झाली आणि दारात आलेल्या वासुदेवाला दान द्या आणि या हरवत चाललेल्या लोकसंस्कृतीचं जतन करा असा संदेश त्यांना शेवटी का होईना कळाला. आज या ठिकाणी अतिशय सुंदर असा महोत्सव होतोय आणि दिवसभर वेगवेगळे कार्यक्रम, तुम्ही सर्वांनी कार्यक्रमाचा आनंद घेतला, कालपासून आनंद घेतला, उद्याने आहे या कार्यक्रमाची सांगता आहे. आणि आज आमच्या सकाळी शाहीर सांगलीचा देवानंद माळी आणि त्यांच्या सर्व टीमने अतिशय सुंदर कार्यक्रम या ठिकाणी सादर केला. शाहिरी कशी असते आणि त्यात आज महोत्सव, पोलीस कसे काय आले? कार्यक्रम बंद बंद कसं काय साहेब? कुठे गेले अण्णा? नाही जरा पोलीस साहेब वरती आहे. काय तुम्हाला काय झाले काय? बंद करायचं? अहो हे महोत्सव चालू आहे, इकडे पलीकडे रस्ता आहे, बघा इकडे रस्ता आहे साहेब. ते जप्त जप्त जरा जपून ठेवा. नाही तुमचं म्हणणं वरती येऊन मांडा. या या जरा वरती या, लवकर या, जरा माईक द्या रे साहेबांना, माईक द्या, त्यांचा आवाज पोहोचना झालेला आहे. या साहेब जरा खवळलेले दिसत आहेत, त्यांना काय मिळालेलं दिसत नाही आज, बहुतेक नाही मिळालेलं बहुतेक. एवढं भारी जेवण बिवण तिकडे सोय केल्या साई कृपा पतसंस्थेने आणि काय कशा.
काय
अ, परवानगी आहे का कार्यक्रमाची?
परवानगी तुमच्या खात्याची परवानगी आहे.
हा, आमच्या खात्याची परवानगी.
अहो बारा वर्ष हा यज्ञ सुरू आहे आणि परवानगीची काय करता ही सगळी जनता जनार्दन म्हणजे आमची परवानगीच आहे की.
बर, ते जाऊ दे.
हा
खजिनदार बिजिनदार सगळी मागे लावून द्या.
खजिनदार थोडे मागे येतील, म्हणजे खजिना तुमच्याकडे रिता करायला.
हा,
पण मी काय ओळखलं नाही तुम्हाला अजून.
अहो मला तुम्ही ओळखलाय?
म्हणजे तुम्ही ओळखलं काय म्हणा?
अहो या सगळ्यांनी ओळखले.
नाही नाही, मी काय ओळखले नाही. जरा एकदा तुमची ओळख सांगा, जोरदार सांगा. या इकडे.
सांगतो ना, सगळ्यांना इंग्लिश येते का?
येते येते. हा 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 बर.
तर ऐका, my name is Kishor Koli and I am
बहुरूपी आणि कार्यक्रम बंद करा. आमचं ते साऊंडवाले एवढं दोन वर्ष बारा वर्ष तपश्चर्या करायला लागले, एवढा कार्यक्रम त्याच्यावर अवलंबून आहे. पन्नास टक्के आमच्या या कार्यक्रमासाठी आमचा स्पेशल साऊंड असतो. आणि मग असा ऐन वेळेला आमचा साऊंड घेतला की सुरुवातीला आमचा एका कलाकाराचा स्वर गेला, पण पुन्हा ऍडजस्ट केला आमच्या साऊंडवाले.
हा,
इथला आवाज कमी जास्त ते कसं आहे, पण त्यांनाच तुम्ही गाडसा गुंडाळा म्हणणार, आमचा कार्यक्रम कसा होणार?
अहो this is my position.
position आहे. बरं असू दे. पारंपरिक लोककला तुमच्याकडे काय? ते लग्नाला चला, लग्नाला चला.
अहो शंभर आहे
नाही मला ते लग्नाला चला, लग्नाला चला.
ते म्हणू का?
हा मग होऊन जाऊ दे.
अहो चला, अहो लग्नाला चला, तुम्ही लग्नाला चला, चला चला तुम्ही लग्नाला चला, लग्नाला चला तुम्ही लग्नाला चला, चला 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 लग्नाला चला, लग्नाला चला तुम्ही लग्नाला चला, चला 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 लग्नाला चला.
अहो पण कुठं चला?
रामभाऊ, श्यामभाऊ, संपतराव, महिपतराव, ए छटीवाल्या पोरा, छटीवाल्या पोरा तुम्ही लग्नाला चला, लग्नाला चला तुम्ही लग्नाला चला, चला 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 लग्नाला चला, लग्नाला चला तुम्ही लग्नाला चला, चला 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 लग्नाला चला.
हा बर. बहुरूपी दादा, एवढं सगळं वराड बसणार काय?
अहो वरण कमी पडणार आहे.
काय गाड्याची व्यवस्था काय आहे? बरोबर सांगा जरा.
शंभर बुलेट आहे, शंभर स्कॉर्पिओ आहे, पण त्याचे टायर मात्र नाही.
शंभर बोलेरो, शंभर स्कॉर्पिओ आहेत, डायरेक्ट आणल्यात, लवकर गाडी पोहोचणार आहे. बरं
पेट्रोल डिझेलच्या जागी पाणी भरलं.
शाबास, मग गाडी लवकर पोहोचणार.
मग हा
पण असू दे, लग्न म्हणलं की मंडळी कसं आहे, जेवणाची व्यवस्था.
हा आहे की, सांगतो की.
तुमच्या लग्नाची भोजनाची व्यवस्था काय आहे जरा सांगा की.
मिठाचे लाडू केले, तिखटाची वडी केली,
मिठाचे लाडू, चटणीची वडी,
शेम मेकडाची कढी केली.
तसलं काय सांगू नका ते. आता लग्नानंतर ते जेवणानंतर शेवटी स्वीट असतं, स्वीट ते काय आहे?
स्वीट स्वीट आहे की? ऐका बरं का, स्वीट आहे का?
हा हा
लहान मुलाच्या नाकातून वाहणाऱ्या पातळ द्रवापासून बनवलेली घट्ट बासुंदी. एक होता गहू त्याच्या पोळ्या केल्या हो, एक
एक होता गहू त्याच्या पोळ्या केल्या नऊ, एक होता गहू त्याच्या पोळ्या केल्या नऊ.
एक होता गहू त्याच्या पोळ्या केल्या नऊ, कुऱ्हाडीनं टुचला नाही गहू आता
लग्नाला चला, लग्नाला चला तुम्ही लग्नाला चला, चला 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 लग्नाला चला तुम्ही लग्नाला चला, चला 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 लग्नाला चला.
लग्नाला चला, लग्नाला चला तुम्ही
शाबास.
तर लई तमाशा महोत्सव आहे, भरपूर अंगात आले तुमच्या.
मग
अं, लगीन कुठे ठरलं माहितीये?
सांगतो की लगीन ठरले कोल्हापूर,
सांगा की. म्हणजे नीट लक्ष देऊन ऐका बरं का. बहुरूपी दादाच्या नातवाचं लगीन ठरलंय कोल्हापूरला, तांदूळ शाबास, लगीन कोल्हापूरला, तांदूळ सोलापूरला.
तांदूळ सोलापूरला.
जरा मधला मार्ग सांगा की राव.
लगीन ठरले कोल्हापूरला, तांदूळ हाय सोलापूरला. लगीन ठरले कोल्हापूरला, तांदूळ हाय सोलापूरला, आपण जाऊ मलकापूरला. लग्नाला चला, लग्नाला चला, तुम्ही लग्नाला चला, चला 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 लग्नाला चला, लग्नाला चला, तुम्ही लग्नाला चला, चला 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 लग्नाला चला.
ए, भले भले. तो बहुरूपी दादा आज भलतंच रंगात आलाय.
मग
हा, या पुणे महोत्सवात चांगलं तुम्हाला पाहायला ठेंगा लागलाय.
होय होय,
बरं, नवरा नवरीची ओळख
तुम्हाला पारंपरिक काय ऐकायचं आहे काय?
पारंपरिक येत आहे मग सांगा की राव.
मग कोल्हापूरची हळद, सासू झाली बाळद, सातारचं वांग,
कोल्हापूरची हळद, आरा सातारचं वांग, अरा चार जमल्या आया बाया.
वांग, चार जमल्या आया बाया, चार जमल्या आया बाया, मोदी बसली जाई तुला बोलाय तरी काय आता.
बरोबर दादा, या इकडे आता. आता नवरा नवरीची ओळख सांगा तुम्ही. हा,
नवऱ्याचं नाव नाही,
नवरीचा नवऱ्याचं नाव नाही, नवरीचा पत्ता नाही.
पत्ताच नाही.
अहो मग दुसऱ्याच्या लग्नात जाऊन आम्ही मार खाऊ काय राव?
अरे बहुरूपी दादाच्या नातवाचं लग्न आहे, आमचं ते असं असतंय.
असं आहे होय, मग होऊन जाऊ दे.
नवऱ्याचं नाव नाही, नवरीचा पत्ता नाही.
नवऱ्याचं नाव नाही, नवरीचा पत्ता नाही,
नवऱ्याचं नाव नाही, नवरीचा पत्ता नाही, वराडाला जागा नाही.
एवढ्या वराडाला जागा नाही.
नाही इथंच बसा, लग्नाला चला, लग्नाला चला, तुम्ही लग्नाला चला, चला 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 लग्नाला चला, लग्नाला चला, तुम्ही लग्नाला चला, चला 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 लग्नाला चला, लग्नाला चला, तुम्ही लग्नाला चला, चला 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 चला.
आणि मग काय करायचं? तर म्हणजे बहुरूपी दादासाठी एकदा, हा बहुरूपी दादा काय आहे, कला तुमची भारी आहे.
बर
हा आमचा भोपाळी भैरवीचा कार्यक्रम आहे, त्या महोत्सवात होतोय आता आणि वेगवेगळ्या ठिकाणी सातत्याने होत असतो कार्यक्रम.
हा बर
शेळके पाटील नाशिक यांच्याकडून धर्म आलेल्या कार्यक्रमासाठी तर एकदा त्यांच्यासाठी एकदा जोरदार जोरदार टाळ्या जाऊ दे. ताबडतोब गणवेश बदलायचा आणि भोपाळची भैरवीमध्ये बहुरूपीचीच कमी.
बर
अहो असं आम्ही पारंपरिक लोककला सादर करतो आणि तुमची सगळी व्यवस्था होईल.
बर चालतंय की, सगळी जेवणाची व्यवस्थित होईल.
हा, सगळी जेवणाची इथं बाजरीची भाकरी आहे, तुमच्यासारखा मेनू नाही आहे.
मग काय
बाजरीची भाकरी परातीत घ्यायचं, कुस्करून खायचं.
काय सांगताय?
हा, या ताबडतोब गणवेश बदलून आहे.
बरोबर, चाल चाल.
हा म्हणजे हा बहुरूपी बरं का.
हा
अहो खऱ्या अर्थाने छत्रपती शिवरायांच्या काळापासून भरायला छत्रपती शिवरायांच्या काळामध्ये बहिर्जी नाईक नावाचा सरदार होता. वेगवेगळी सोंग काढायचा, शत्रूचा गोटा जायचा आणि मग महाराजांचं काम फत्ते व्हायचं. अहो ज्ञानेश्वरांनी सुद्धा आपल्या ज्ञानेश्वरीमध्ये या बहुरूप्याचं कौतुक केलेलं आहे. नवे नवे संत एकनाथ महाराजांनी आपल्या भारुडामध्ये या बहुरूप्याचा गुणगौरव केलेला आहे. असलं पावन कशी सोनं या महाराष्ट्रात आहे. आणि मग आपण अलीकडचे पाश्चात्य संगीतावरती आमची अलीकडची तरुणाई डोलायला लागली हो. आणि अशा अशा महोत्सवाच्या निमित्तानं रसिकांना पारंपरिकता काय आहे ते समजतं. इथं तरुणांची संख्या सुद्धा खूप असायला पाहिजे, त्यांना सुद्धा गोडी लागली पाहिजे, कारण हे सगळं लोककलेचं संचित आहे ना, त्यांच्यापर्यंत देण्याची जबाबदारी आपल्या सर्व मंडळींची आहे. नाहीतर हे कधी भविष्य काळामध्ये संपून जाणार, हरवत जाणार. आणि कुठंतरी संग्रहालयामध्ये असा असा वासुदेव होता, असा असा शाहिरी होता, शाहिरीचा ढब असा असायचा, शाहिरीचा आवेश असा असायचा, हे सांगावं लागेल. पाठ्यपुस्तकात पोरांना शिकवावं लागेल शाहीर. तर ही काळाची गरज आहे. आमच्या सांगलीचे अनेक शाहीर आहेत, ही वारसा परंपरा जोपासत आहेत. आता तर शाहिरीचे वेगवेगळे प्रकार आहेत, साताराची वेगळी धाटणी आहे, सांगलीची वेगळी आहे, कोल्हापूरची आहे, पण आनंदानं शाहिरी परंपरा मात्र चालू. पण बाकीच्या लोककलेबाबत खेदानं म्हणावंसं वाटतं की ते हरवत चाललेलं आहे. पण अशा महोत्सवाच्या निमित्तानं त्या लोककलांना पुन्हा ऊर्जा मिळते, उभारी मिळते आणि लोकांच्यापर्यंत जाते. आता असे अनेक लोकगीत लोककलावंत आहेत. असा भर बारा वाजता येणारे एक लोककलावंत आहे. डोक्याचे केस सोडलेले असतात, कपाळ भरून मळवट भरलेला असतो, कमरेभोवती चोळीच्या खानाचा घागरा असतो, त्याला आभरण म्हणतात. आणि सोबत बायको असते तिची, विराट हो, तिच्या डोक्यावर मरियाईचा गाडा असतो. बघा कोण हो आपल्या भागात येतो की नाही? आता शहरामध्ये येतोय नाही माहिती. अहो हा पोतराज आणि कडक लक्ष्मी थोडासा फरक आहे. आता इथे येतोय तो उघड्या अंगावरती फटाके ओढणारा, असुराचे फटाके ओढणारा हा कडक लक्ष्मीवाला येतोय. म्हणजे हाही मूळचा कर्नाटकाचा बरं का, त्यामुळे त्याच्या बोलण्यामध्ये कन्नड हेर असतो बघा. पण त्या काळामध्ये टीव्ही नावाचं बोकडं नव्हतं, लोकांची करमणूक करणारा माझा कडक लक्ष्मीवाला दुपारच्या वेळेत यायचा आणि कामाचा शिरवट घालवायला महिला मंडळी जमा व्हायच्या आणि त्यांना काहीतरी सांगून स्वतःचं पोट भरायचं, स्वतःच्या पोटाची खरेदी भरणार हे लोककला. चला तर म्हणजे भर बाराच्या सुमारास येणारा हा कडक लक्ष्मीवाला उघड्या अंगावरती फटाके ओढतो, असुराचे फटाके ओढतो आणि सुरू करतो भाकणूक.
उन्हात पेटल वनवा इजला सत्वर धाव ग आई, उन्हात पेटल वनवा इजला सत्वर धाव ग आई, वाऱ्याचे येगान धावत आलं या दाराशी वादळ आई, वाऱ्याचे येगान धावत आलं या दाराशी वादळ आई.
आईला पूजा ग बाई, आईची पूजा करा ग बाई, पिढा पिढा समजी जाईल ग बाई, आईची कृपा राहील ग तरण्या लवकर लग्न होतील ग आई, म्हातारी माणसं वृद्धाश्रमात जातील ग आई, तरणी पोरं धबधब्यावर जातील ग आई, सेल्फी काढताना मरतील ग आई. हे कारभार नाही कोणी येतं का नाही देवीला पूजाया? दिस बघ किती वर आला. आला वाटतं बघत आला बघत बघत. ये बाबा देवीच्या पाया पड, माझ्या नग देवीच्या पड. हा बस बाबा, काय म्हणतोस
काय नाही, ग्रामपंचायतीचा सदस्य आहे म्हटलं.
ते तुझ्या अवताराला ओळखलं की सांगाय कशाला पाहिजे.
<laughs> यंदा आरक्षण पडले तेव्हा सरपंच पदाची माळ गळ्यात पडावी.
हा लय मोठं डोळे लागलं रे सरपंच पदाचं.
होय होय, काम काय कमी केलीत का आपण?
सरपंच सदस्य असताना काही कमी कामं केलीस?
मग होय, अण्णांचा आशीर्वाद आहे आमच्या डोक्यावर.
गावाचा गावाचा धुडकूस उसळलास.
होय होय होय,
गावाला चार मुताऱ्या मंजूर होत्या, वरच्या आळीला, खालच्या आळीला, मधल्या आळीला, तुझ्या घराजवळ तीन मुताऱ्या बसवल्यास.
मी आणल्या. होय होते की. हा,
तुझ्या घराजवळची बसवल्यास का वा शिकतोय?
आता आपलं घर म्हटल्यावर चालायचं तेवढं.
पंचायतीचे क्लार्क भरायचा होता, स्वतःच्या भाच्याला चिकटवलंस काय?
हा,
गावात पोरं नव्हती.
आता वाचा म्हणल्यावर
सरपंच कसा पाहिजे?
हा
विरोधकाचं काम पहिला केला पाहिजे.
बरोबर आहे.
अजिबात राजकारण त्याच्या मनात नसलं पाहिजे.
होय होय,
विकास योजना दारी दारात आणली पाहिजे.
आणणार आणणार,
लोकांचं भलं केलं पाहिजे. तुझ्याच्या जमल का?
जमणार जमणार.
तू देवी पुढे बोलतोयस, खोटं बोलायचं नाही.
होय होय, सगळं जमणार. होय होय,
मग देवी पुढे बोलतोयस,
शपथ घेऊन सांगतो, जमणार जमणार जमणार.
जमणार नव. पुढच्या वर्षी सरपंच पदाची माळ तुझ्या गळ्यात पडेल, काळजी करू नको.
हा
सरपंच झाल्यावर माझे काम करायचे.
हा,
माझ्या देवीचा गाडा बारकाय जरा मोठा करून दे
आता गाड्याचं म्हणलं तर बसूया की कुठल्या तरी योजनेत. हा.
योजने जा, तुला मी बसवतो योजने. आला देवीचं दर्शन घ्या. त्या गावात कोण महिला आहेत का अशीच आहेत सगळी? आई माझी कारड्या मुलकाची लखाई. महिला कोण आहेत का नाही गावात?
मी कशाला आरशात पाहू ग, मी कशाला दगडाला राहू ग.
राहू दे, राहू दे.
एवढे ऐकून येते रे
हा, बस. तू तरी आलीस ना मा?
आली की.
समजा बायका कुठे गेले?
तुला माहित नाही कुठं जातात?
हा, टीव्ही पुढे बसले असतील, काय तर चांगलं चुकलं बघत असत्याल.
होय, चांगलं चुकलं कुठलं?
हा
सासवा सुनांची नुसती भांडणं, दुसरं काय?
हा, तू तरी आलीस ना मग देवीची पूजा करून घे. घे माझ्या आईची पूजा करून घे. हा, येल मांडवाला जाऊ दे, पाचात पन्नास होऊ दे, दया दुधान डेर भरू दे, पायाची जुडवी, हातातली काकण, कपाळाचं कुकू, औक्षवंत राखाई. बोल बाई.
काय सांगू देवा तुला,
राहू दे.
तसं ना माझं धाकटं पोरग त्याचं कसलं ते तोंड उघडूनच झाले बघ.
हा हा, बर, मग काय इलाज केलास का नाही त्याच्यावर?
सगळं दिलं, बर्गर दिला, मॅगी दिली, सगळं दिलं, तरी तोंड उघडणं झालंय त्याचं.
हा, मग त्याच्यावर काय इलाज एवढाच केलास?
दवाखान्यात नेलतं की परत ते नेले ना, सांगितलं की देव देवरशाकडे जावं म्हणून.
नियंतच. बर बर,
त्याने सांगितलं की तुमच्या देवाला उलट्या पाकाचं कोंबडं द्या म्हणून.
योगात आहे का तू उलट्या पाकाचं कोंबडं कोंबडं मागती? त्याला दवाखान्यात न्यायचं. कशाने तोंड बंद झाला असेल माहित आहे का?
कशानं?
मावा गुटखा खात असेल तोंड बंद झालं.
वय वय, तरी माझ्या बटव्यात पैसे कुठं जातात म्हणते मी.
हा
मागं जाते आमच्या पर्सात, असं दोन पुड्या घेते आणि असं एकमेकांच्यात मिक्स करते आणि असं खळ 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 टाक दिवशी तोंडात टाकते.
हा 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 हा, जा त्याला डॉक्टरकडे घेऊन जा, बरं वाटेल.
अरे शिर डॉक्टर नेऊ का?
हा नाही म्हणजे पाऊस गुण येईल.
बर, अजून एक विचारू का?
विचार लवकर. गपरड गपरड तोंडानुसार.
एवढा मोठा वाडा आहे माझा, पण सकाळी जी मी बारा वाजता उठली ती कसली ती झोप लागत नाही बघ मला.
हा हा, एकदा ही बारा वाजता उठली, दिवसभर हिला झोप एवढी लागत नाही.
आणि दोन भाकऱ्या आणि एवढासा भात खाल्ला की कसली ती भूक लागत नाही बघ मला.
हा हा, वाळलीच बघ, वाळली दरवाजात.
मला बिलकुल चालवत नाही, कुणा संगट बोलवत नाही, चार पाच खाल्ले तरी जीवाला भरत नाही.
हा हा,
चार पाच खाल्ले तरी जीवाला भरत नाही. चार पाच खाल्ले तरी जीवाला भरत नाही.
मग याच्यावर काही इलाज केलास का नाही?
नाही देवा.
आता मी सांगतो, कुठल्या डॉक्टरकडे जाऊ नको, देवऋषाकडे जाऊ नको.
बर,
आयता इलाज करायचा, पैसे लागत नाही.
करेन की.
करणार ना? पंधरा दिवस नित्यमानं रात्रीच्या कोवळ्या उन्हात बसायचं,
रात्रीचे कवळे होणार जमल की.
जमल नव? आणि पंधरा दिवस नित्यमान दिवसाच्या चांदण्यात बसायचं, सगळं बरं होईल बघ.
दिवसाचा चांदण्यात करेन की. एक विचारू का?
करणार नव? हा, विचारायला सुना द्या, ज्यानं प्रश्न आणलाय त्यानं उत्तर सोडवायचं.
माझ्या सोनानं केलं तर चालेल का? माफ कर देवा, कॉपी करते.
हा, कॉपी नको मला डायबिटीस.
अजून एक विचारू का?
हा
माझं थोरलं पोरग आणि त्याच्या बायकोची रोज नुसती भांडणं लागतात.
हा हा
आणि काय होते की एक मुलगी आहे आमच्यात, मग एखादा मुलगा असावा म्हणतोय आम्ही, तर ती आमची सून म्हणते नकोच, मुलगाच नको.
हा हा हा, बर बर, हा,
मग आम्हाला देवा साडेपाच पोरं झाली तर चढता येईल काय, मग उतरलं नाही बघा.
होय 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 होय.
बर, ही कोण?
तुला काय करायचं?
तसं नाही, मागच्या वेळी म्हातारी होती.
हा, तुला काय करायचं म्हटलं ना, आमची पालावरची घर, आम्ही काय बी करू.
बरं, माफ कर देवा, पुढच्या वेळी हिलाच घेऊन या येताना.
हा हा, ये.
जाऊ का?
गार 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 आई, गार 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 आई, गार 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 आई, गार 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 आई.